करून दाखव, चल. तुला मी गाडी शिकवतो, गाडी चालू करून दाखव. गाडी तर बस पहिला, मग गाडी चालू कशी होईल? नाही झाली, बस गाडी मग चालू करून दाखव. आता चालू कर. चालू झाली? काय झालं? लाईट चालू झाली, गाडी का नाही चालू होत? काय प्रॉब्लेम काय झाला सांग. काय झाला प्रॉब्लेम पहिला सांग. हा, नवीन गाडी खराब केली माझी एवढ्या लवकर. काय केलं तू? अरे वैष्णव, तू माझी गाडी खराब केलीस. केली ना खराब गाडी? काय केला? शी, खर्च आणला रे या बाईने. ही गाडी खराब केली या पोरीने. लाईट चालू, सर्व चालू, गाडी चालू होत नाही. अरे हे स्टँड उचलायला लागतो स्टँड, मग गाडी चालू होते. हे स्टँड उचलायला लागतो स्टँड, मग गाडी चालू होते. आता कर. हा मग, अरे हे तर दाब.